नेहा भाग सातवा, एक रहस्यमय कथा. सगळा दिवस फोटोमध्ये आणि विचारातून गेलाय. रात्री गोळी खाल्ल्यामुळे कशी गाढ झोपली माझी नेहू. कल्पनाताई तिच्याजवळ बसून तिच्या केसात हात फिरवत बसल्या. किती जिद्द करते, अगदीच वडिलांसारखी. माझ्या मनाविरुद्ध करण्यात त्यांना आणि हिला सुद्धा आवडतं. कल्पनाताईच्या आई म्हणाल्या, बेटा, काही घडलं काय? तू काळजीत दिसतेस. नाही गं आई, नेहाची काळजी असते गं. जशी ती मोठी झाली, जॉब करायला लागली, तिच्या बाबांच्या सवयी आवडीनिवडीबद्दल विचारत असते. सांगायचे ना, प्रत्येक लेकराला उत्सुकता असते, तिला अभिमान वाटतो तिच्या बाबांचा. तसाच होता राजन. होता काय म्हणतेस? आहे तो, त्याचा स्मृतिभ्रंश झाला असेल. अगं मी आहेच म्हणाले. मुलीचा असा विश्वास बसून त्यांनी आपले शब्द बदलले. तिला झोपू देत, तू पण झोप बरं, ये तुझी आई तुला झोपवते. लेकरं कितीही मोठे झाले तरी आईबाबासाठी ते तितकेच लाडके असतात. कल्पनाताई, आई, नारायण झोपला काय गं? हो गं, मस्त आजोबांच्या कुशीत झोपला. आपण दोघी जागत आहोत. तू तुझ्या लेकीकरिता आणि मी माझ्या लेकीकरिता. कल्पनाताईने आईच्या मांडीवर डोके ठेवले. त्या अंगाई गीत गाऊ लागल्या. माझी नात आणि तुझ्यासाठी गाते. हम्म. घराच्या चांदण्यात सडसडते वारा, मुलगी झोपी गेली शांत पडे सारा. चांदण्याची शाल नवी फुलली फुले, तुझ्या गोड हास्यावर हसती तारे झुले. डोंगरा आड कडसूत्र झुळझुळतो झरा, स्वप्नांचे पंख घेऊन आले गोड फुलपाखरा. आईच्या कुशीत तुझं सुखद स्वप्न पहावे, अंगणी गाणे मायेचे पुन्हा पुन्हा गुणगावे. झाडाच्या मागून चंद्र बघ हसला, मुलगी माझी झोपली चंद्रही झोपला. बाळा जो जो रे जो. कल्पनाताई नेहाजवळ झोपल्या आणि आजी उठून तिच्या खोलीत गेल्या. पहाटे नेहमीप्रमाणे नारायणने नेहास उठवले. सूर्या, अरे नारायण, झोपू दे ना थोडं. ताई, तू रात्री लवकर झोपली होतीस ग. आजोळी येऊन नेहा खूप आळशी झाली होती. बस थोडंसं झोपते हां. सगळी कामे भरभर सुरू होती. घराची स्वच्छता, अंगणात सडा, रांगोळी काढली होती. काही वेळानंतर नेहा उठली. दारात दारात छान ऊन पडलं होतं. सगळीकडे स्वच्छ आणि फ्रेश वातावरण होतं. अंगणातील रांगोळी बघून मन प्रसन्न झाले तिचे. आज राजनचा म्हणजेच नेहाच्या बाबाचा वाढदिवस.
त्याचीच ही तयारी करत होती. काही मित्र आणि शेजारचे काही घरं येणार. छोटासाच कार्यक्रम ठेवला होता. आज दिवसभराची कामे लवकरच आटपवायचे होते. खाण्याचे मेनू आणि केकची ऑर्डर बाहेरच दिली होती. आई, अगं आई, माझे ऑफिस काही वेळासाठी जॉईन करते, मग मी पण मदतीला येते. नेहा तयार होऊन लॅपटॉप उघडून ऑफिस कामात व्यस्त झाली. तसेही मॅनेजरने तिला विशेष काही काम दिले नव्हते. बस तिने आज सहज वर्क फ्रॉम होम मध्ये असल्यास ऑनलाईन दिसायला हवे म्हणून थोडे काम करू लागली. काही नवीन अपडेट असतील तर चेक करू लागली. स्वप्नीलने तिला ऑनलाईन बघून हाय, गुड मॉर्निंग, वडिलांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा पाठविल्या. तिने सुद्धा धन्यवाद पाठविले. या स्वप्नीलला कसं माहीत आज बाबांचा वाढदिवसाबद्दल? आई, स्वप्नीलला तू सांगितलेस काय? हो गं, त्यात काय? त्याचा फोन आलाय मला तर मी सांगितले. नेहाने हाफ डे ऑफिस करून तिने घर डेकोरेशन करायला घेतले. फुले, रिबीन, फुगे, शेवंतीच्या फुलांचे तोरण लावून घर छानपैकी सजवले. थोडी खुशी थोडा गम असे मिश्रित मनातील भाव होते. वाढदिवसाचा खूप आनंद असला तरी ज्याच्यासाठी हे सर्व करतो आहे ते उपस्थित नाही ही एक खंत तर मनात होतीच. संध्याकाळचे सहा सातच्या दरम्यान पाहुणे, लहान मुलं, मित्र, शेजारच्या घरचे, आजूबाजूचे कुटुंब सदस्य यायला लागले. टेबलवर मोठा दोन किलोचा मिश्र फ्रूट्स चॉकलेट केक ठेवण्यात आले. कल्पनाताईने नाकात नथ, हातभर बांगड्या, मंगळसूत्र, कपाळावर कुंकू, नवीन लाल रंगाचा शालू नेसलेली ती खूप सुंदर दिसत होती. जणू केक कापायला ती पतीची प्रतीक्षा करीत असलेली नववधूसारखी दिसत होती. नेहा आईजवळ आली. आईला मिठी मारली. नारायण दोघींना वरून इवल्या इवल्या हाताने मिठी मारू लागला. आजी आणि आजोबा ह्यांचे मात्र कंठ भरून आले. डोळ्यात अश्रुरूपी मोती जमू लागले. कधी ते खाली पडणार ह्याचा नेम राहिला नाही. ओठावर हसू असले तरी डोळे न सांगता खूप काही मनातील भेद खोलत होते आणि शब्द अबोल झाले होते. आयुष्यातून आपल्या कुणाला गमवावे सोपे नसते. त्या आठवणीत जगणे सुद्धा जीवघेणे असते. तरी इथे एक आशा मात्र नक्कीच जिवंत होती, कधी ना कधी तो येणार. नेहा साधीच तयार झाली होती. तशी तिला तयार होण्याची काय गरज, अशीच ती नेहमीच तयार असायची. नेहा, तिची आई आणि नारायण टेबलजवळ उभे झाले. नेहाने केक कापला. सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा कल्पनाताई नेहाला देऊ लागले. सर्वांनी केक मन भरून खाल्ले. जेवणाचे टेबल लागले होतेच. पाहुणे जेवणाचा आस्वाद घेऊ लागले. या क्षणाची आठवण म्हणून फोटो काढल्या जात होते. कुणाला राजनबद्दल काही आठवणी आहेत काय स्मरणात म्हणून ऐकवण्यास सर्व आतुर होते. त्यांचे नागपूर शहरातील काही मित्र जे त्यांच्याच कॉलेजला होते ते राजन खूप मनमौजी, निसर्गप्रेमी, हुशार, निडर व्यक्तिमत्व असलेला आमचा मित्र.
एक मित्र म्हणाला, अहो जंगलात वास्तव ठोकले असेल. तसेही त्याला आवडायचे. बोलताना खूप कॉन्शियस राहून आहे आणि होता याकडे लक्ष ठेवून बोलायचे. कोणी कल्पनाताईला उगाच वेड्यात काढत असायचे. यावेळेस त्यांच्या मनस्थितीचे वर्णन करणे फारच अवघड होते. माणसाने आनंदाचे सण वेळ कधीही साजरे करावे. त्याकरिता ती व्यक्ती आपल्यासोबत असेलच अशी वाट का पाहत बसायचे? आपल्या हृदयात तर असतात ना. ज्यांना प्रेम आहे राजनवर ते सर्वच आलेत ना. बाकीच्यांना जाऊ देत. सर्वांचे जेवणानंतर घरचे जेवायला बसलो. तोच स्वप्नीलने कल्पनाताईला मोबाईलवर व्हिडिओ कॉल लावून बर्थडे विश केले. तसाही स्वप्नील बोलायला एक रसिक माणूस. आपल्या सुंदर शब्दाने त्याने तर आजोबा आजीवर जादू केलीच. त्याने नेहाबद्दल विचारले. मोबाईल नेहाच्या हातात दिल्यावर तो फक्त तिच्याकडे बघत राहिला. त्याचे मन गुणगुणू लागले. चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल, एक तू ही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल. अरे स्वप्नील, काही बोलणार की नाहीस? अगं बोलतो आहे, तुला कुठे ऐकायला येणार? तुझ्या मनाला डोळे नाहीत ना? काहीतरी बोलत असतोस. कधी येतेस? मला करमत नाही ना. किती रिकामे आहे हे ऑफिस तुझ्याशिवाय. दोन दिवस झालेत, बॉस पण आले नाहीत ऑफिसला. आजचा दुसराच दिवस आहे, परवाची फ्लाईट आहे. कशी राहिली बर्थडे पार्टी? खूप छान. आता मी ठेवते, सगळे जेवणाकरिता वाट बघतायत. आजोबा आजी कान लावून ऐकत होते. काही गडबड तर नाही ना दोघांमध्ये? पण मुलगा फारच हँडसम आहे हो. कल्पना बघ ना कसा आहे मुलगा, एकाच ऑफिसला असले तर छान असतं. आजोबा म्हणाले. मी तर प्रथमच बघितले तेव्हापासूनच आवडलाय. आपली नेहा छान बोलत नाही त्या मुलासोबत. निदान नीट बोलावं, बाकी दूरचं ठेवायचं. तसं नाही बेटा, तिला या चक्करमध्ये पडायचे नाही म्हणून ती तशी वागते. ती छान बोलली तर त्याला तिच्याबद्दल गैरसमज होईल. नेहा बरोबर अंतर ठेवून वागते. या बाबतीत मुलं खूप गैरसमज करून घेतात. साधं ती छान बोलली तरी तो प्रेम समजू शकतो. ती खूप समजदार आहे, ती बरोबर सांभाळते. अहो बाबा, ते काय आपल्या हातात असतं का? आणि आज ना उद्या लग्न करणार. नकळत झाले तर काय करणार? तुझे आईचे हृदय आहे ना, दोन्ही गोष्टी तुला हव्यात. आजकाल लोक फार वाईट आहेत. बघण्यातलं कोणी असेल तर बरं. पूर्वीसारखं काही राहिलं नाही. मुलीवर खूप ओझं पडतात. घर आणि ऑफिसमध्ये तिचं लक्ष स्वतःकडे नसतं. माझ्या नेहूला घरी सर्व हातात मिळतं. पुढे काय होणार? बघूया पुढच्या भागात. ही कथा कशी वाटली नक्की अभिप्राय द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नेहा भाग सातवा, एक रहस्यमय कथा.